वागळे स्टेट परिसरात डम्पिंग ग्राउंड विरोधात केले आंदोलन. डम्पिंग ग्राउंड हटवलं गेलं नाही तर घंटागाडी अडवून रास्ता रोकोचा दिला इशारा. ठाण्यातील वागळे स्टेट परिसरात डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि रोगराईचा त्रास या ठिकाणी स्थानिकांना सहन करावा लागत आहे. गेल्या दोन ते तीन वर्षांपासून डम्पिंग हटवण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेकडून यावर कोणताही तोडगा काढला गेला नाही. येत्या काही दिवसात हे डम्पिंग ग्राउंड हटवलं गेलं नाही तर तीव्र आंदोलन करत या ठिकाणच्या कचऱ्याच्या गाड्या अडवल्या जातील, असा इशारा पालिकेला देत कोणताही कचरा या ठिकाणी टाकू दिला जाणार नाही, अशी भूमिका स्थानिक नागरिक घेणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे यांनी घेतले आहे.
माझं नाव रामेश्वर भीमराव बचाटे. या ठिकाणी मी दोन हजार एकवीस पासून या ठिकाणचं डम्पिंग हटलं पाहिजे आम्ही अशी मागणी करतोय, स्थानिक नागरिकांच्या वतीनं मागणी करतोय. परंतु या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला फक्त असे निवेदन असे उत्तर दिलेले आहेत, उडवाउडवीची उत्तर दिलेले आहेत की आम्ही दुसऱ्या ठिकाणी जागा शोधतोय, ती जागा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे डम्पिंग इथंच राहील असं आमच्याकडे पत्र आहे त्यांची. आणि महाराष्ट्र शासनाचे आम्हाला काही उत्तर आले नाही. त्यामुळे गेल्या मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला आम्ही हायकोर्टला रिट पिटिशन दाखल केलेली आहे की या ठिकाणचं डम्पिंग हटवण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आपण जर बघितलंच असेल की या ठिकाणी काय ट्रॅफिक लागलेलं आहे, कचऱ्यांच्या गाड्यांच्या ह्या ओपन गाड्या आहेत, ह्या ओपन गाड्यांमधून रस्ता येतानाही पण सांडतो आणि जाते वेळेसही सांडतो. तो त्या उचलण्यासाठी काही महानगरपालिकेकडे काही योजना आहे का, किंवा ह्या ज्या लागलेल्या ट्रॅफिकमुळे ॲम्ब्युलन्स असतील, विद्यार्थी असतील यांना शाळेमध्ये जाण्यासाठी खूप त्रास होतो. या ठिकाणी आपण पाण्यात जर बघितलं असेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात हा चिखल झालेला आहे. कॉन्क्रीटचा रोड असून सुद्धा त्याच्यावरती चिखल झालेला आहे कचऱ्याचा. जवळजवळ चार तीन ते चार माळ्यापर्यंत एवढे मोठे ढीग लागलेला आहे कचऱ्याचा. तो या ह्या दोन ते तीन महिन्यापासून हा ढीग असाच पडून आहे. एवढ्या मोठ्या दुर्गंधी पसरलेली आहे की या मच्छरांचा त्रास आणि आरोग्याचा त्रास एवढा दुर्गंधीमुळे एवढं आरोग्य या ठिकाणच्या नागरिकांचा धोक्यात आलेला आहे. कामगार मोठ्या प्रमाणात या ठिकाणचे एम I D सीचे कामगार आहेत, ते कामगार आपण उभं राहू शकत नाही, ते तिथे काम करत असतील, दुपारी डबे खात असतील, कशा प्रकारे ते आपलं जीवन जगत असतील हे आपल्याला निदर्शन आज बघितलेलं आहे. आता आज हायकोर्टची तारीख आहे, रिट पिटिशनची तारीख आहे. आज आम्ही दुपारी दोन ते अडीच वाजेपर्यंत हायकोर्टला पोहोचणार आहोत. बघू कोर्ट काय निर्णय देते याच्यावरती आपण पुढचं पाऊल आम्ही आंदोलनाचं मोठ्या प्रमाणात जन जन आंदोलन आणि सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून इथे एकही गाडी आतमध्ये जाऊ देणार नाही असं मोठं आंदोलन आम्ही उभं करतोय. मे महिन्यामध्ये जवळजवळ इथून अर्धा किलोमीटरवरती बावीस नंबर सर्कल आहे, त्या ठिकाणी या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि मुख्यमंत्र्यांच्या वतीने सकाळी सहा वाजता डीप क्लिनिंगचा एक मोठा इव्हेंट त्यांनी गाजवला होता. परंतु या अर्ध्या किलोमीटरवरतीच हे डम्पिंग ग्राउंड आहे. या ठिकाणी इथे शहरातला मोठा कचरा उपस्थित होतो, जमा होतो. या ठिकाणी एवढ्या लाईन लागलेल्या असतात, ट्रॅफिक जाम होतो. परंतु या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी माही असं आपल्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की आपण जातीने ते लक्ष घालून आमच्या ह्या कोपरी पाचपाखाडी विधानसभेतल्या लोकांना, मतदारांना आपण चांगलं जीवन जगण्याचा अधिकार, चांगला आरोग्याचं जगण्याचा अधिकार त्यांनी द्यावा आणि हे इथून डम्पिंग हटवून दुसऱ्या ठिकाणी इतर हलवून आम्हाला स्वच्छ आणि चांगल्या हवेचं आणि ज- जगण्याचा अधिकार द्यावा.
प्रॉब्लम ये है यहाँ की ये कचरे की गंदगी बहुत तगड़ी चल रही है. यहाँ डेंगू, मच्छर जो भी है, सारी बीमारियाँ यहाँ पैदा हो रही हैं और कितने लोग परेशान हैं कि दवा खाना जाते जाते लोग की हालत खराब हो गई. जो कि सी एम साहब यही है, सी एम इधर ही हैं, उसके बारे में उनको ध्यान देना चाहिए ना कि जनता किस लिए है, इसको रोका गया इधर की क्यों बस्ती यहाँ बैठी है, इसका सुरक्षा करना चाहिए ना. तुम दूर दूर रक्षा करोगे लेकिन यहाँ कौन करेगा? तुम्हारी एरिया है ना ये भाई, इसके बारे में विचार करना चाहिए ना उनको. यहाँ से उनको मतदान लेना है, यहाँ मान लो तो अपना यहाँ काम देखना चाहिए. उनके कार्यकर्ता जो है यहाँ लीडर और लोग, वो लोग ध्यान देना चाहिए ना. हम नागरिक कहाँ तक दौड़ेंगे उनके पीछे? ऐसी सारी परिस्थितियाँ हैं और ये इसको हटना ही चाहिए. ये जो है डंके ये हटना ही चाहिए, नहीं तो यहाँ की पब्लिक आगे चल के क्या नतीजा गुजरेगा उसके बारे में कुछ कहा नहीं जा सकता है. समस्या बहुत बड़ी होने वाली है.
नक्कीच.